श्री गुरुचरित्र अध्याय वांजमयी दुभती झाली ओम श्री गणेशाय नमहा श्री श्री कुलदेवताय नमहा श्रीपाद श्रीवल्लभ श्रीनुसिंह सरस्वती नमहा नामधारक शिष्य सिद्धमुनींच्या चरणांना वंदन करून म्हणाला अहो योगेश्वर मुनिवार्या तुमचा जय जयकार असो तुम्ही खरोखर भवसागर तारक आहात अज्ञान रूपी अंधार दूर करणारी तुम्ही दिग्गज ज्योती आहात तुमचे चरण स्पर्श होताच मला ज्ञान प्राप्ती झाली माझे मन परमार्थाकडे वळले आहे श्री तुमच्या मुखातून मला मला मिळत आहे हे माझे केवढे भाग्य तुम्ही गुरु चरित्र सविस्तर सांगत आहात पण माझे मन तृप्त होत नाही आणखी ऐकण्याची मला तीव्र इच्छा आहे श्री गुरु नृसिंह सरस्वती गाणगापुरास आले असे तुम्ही सांगितले मग पुढे काय झाले ते मला सविस्तर सांगण्याची कृपा करा नामधारकाची ही इच्छा ऐकून सिद्धमुनींना अतिशय आनंद झाला ते नामधारकाचे कौतुक करीत म्हणाले नामधारका तू खरोखर धन्य आहे आहे या जगात तू तू होशील मला जो प्रश्न विचारलास त्यामुळे माझ्या मनाला परमसंतोष झाला तुला चरित्र सांगताना मला अतिशय आनंद होत आहे श्री गुरु नृसिंह सरस्वती गाणगापुरास आल्यानंतर भीमा अम्रजा संगमावर गुप्तपणे राहू लागले त्या संगमावर अश्वत्थ वृक्ष आहे ते स्थान वरदभूमी म्हणून प्रसिद्ध आहे तो संगम प्रयाग समान असून तेथे अष्टतीर्थ आहेत त्या तीर्थाचे महात्म्य अपार आहे त्याविषयी मी तुला नंतर सांगेन तीर्थ महिमा प्रकट व्हावा व भक्तजनांचा उद्धार व्हावा यासाठी श्रीगुरूंनी तेथे वास्तव्य केले सूर्याची किरणे झाकून राहत नाही त्याप्रमाणे श्रीगुरु तेथे गुप्तपणे राहत होते तरी यांची ख्याती सर्वत्र झालीच श्री गुरु काळी भिक्षेच्या निमित्ताने गाणगापुरात जात असत ते गाव अग्रहार होते त्या गावात वेदज्ञ ब्राह्मणांची शंभर घरे होती राजाकडून त्यांना जमिनी मिळालेल्या होत्या त्यामुळे सगळे ब्राह्मण तसे सुखा समाधानात होते त्या गाणगापुरात एक दरिद्री ब्राह्मण होता त्याच्या पत्नीचे नाव पतिव्रता असे होते ती नावाप्रमाणेच मोठी होती तो ब्राह्मण चार घरी भिक्षा मागून आपले व आपल्या पत्नीचे पोट भरत असे त्या ब्राह्मणाच्या घरी एक मैस होती पण ती भाकड होती ती दूध देत नसत त्यामुळे तिला बेसन घातली होती गावातील लोक दगडमाती आणण्यासाठी तिला भाड्याने नेत असत त्यापासून त्या, त्या ब्राह्मणाला चार पैसे मिळत असत श्री गुरु भिक्षा मागण्यासाठी गा जात असत एके दिवशी श्री गुरु ब्राह्मणाच्या घरी भिक्षा मागण्यासाठी तो ब्राह्मण गावात गेला होता तो ब्राह्मण दरिद्री भिक्षा मागतो हे श्री गुरुंना माहीत नसेल काय तो ब्राह्मण दरिद्री असला तरी सात्विक वृत्तीचा होता सज्जन होता आहे त्यात समाधान मानणारा होता सज्जन होता परमेश्वराला असलेच भक्त आवडतात कृष्ण कौरवांकडे गेलेला श्रीकृष्ण दुर्योधनाकडे राहावयास गेला नाही तो गेला होता विदुराकडे श्रीगुरु दारात आलेले पाहून त्या ब्राह्मणाची स्त्री गडबडून गेली अतिशय दुःखी झाली कारण श्रीगुरुंना भिक्षा घालण्यासाठी तिच्या घरी काहीच नव्हते ती श्रीगुरूंना वंदन करून म्हणाली माझे पती भिक्षा आणावयास गावात गेले आहेत आपण देण्यासाठी घरात काहीच नाही आपण थोडा वेळ थांबावे त्या स्त्रीची अगतिकता पाहून श्री गुरु तिला म्हणाले तुझ्या घरात काही नाही असे कसे म्हणतेस तुझ्या घरी ती भरपूर दूध देणारी आहे तेव्हा मला भिक्षा म्हणून दूध दिलेस तरी चालेल काही नाही असे म्हणू नकोस तेव्हा ती म्हणाली महाराज मैस असून नसल्यासारखीच ती भाकड आहे ती दूध देत नाही म्हणून आम्ही तिला रेडा म्हणून ठेवली आहे ती कधी वेलेलीच नाही म्हणून तर तिला वेसन घालून माती वाहून उपयोगात आणतो मग आपल्याला दूध देऊ तेव्हा श्रीगुरु म्हणाले तू खोटे दूध काढून आण श्री गुरुंच्या शब्दावर विश्वास ठेवून ती भांडी घेऊन दूध काढण्यासाठी गोठ्यात गेली तिचे आचळ पाण्याने स्वच्छ करून ती दूध काढू लागली तो काय आश्चर्य त्या मशीने दोन भांडी भरून दूध दिले श्री गुरु सामान्य संन्यासी नाही ते, महात्मा ते खात्री पटली तिने तुझ्या घरी अखंड लक्ष्मी राहील तुझी मुले नातवंडे सुखात सुखात आनंदात राहतील तुम्हाला कधीही काहीही कमी पडणार नाही असा आशीर्वाद देऊन श्री गुरु संगमाकडे परत गेले आज त्या ब्राह्मण स्त्रीच्या घरात आनंद ओसंडून वाहत होता काही वेळाने तो ब्राह्मण दीक्षा मागून घरी परत आला त्याला सगळी हकीकत समजली तो म्हणाला आपले दारिद्र्य गेले श्रीदत्त गुरुंनीच आपल्यावर कृपा केली आहे आपण त्यांच्या दर्शनाला जाऊया ती दोघे संगमावर गेली त्यांनी श्री गुरु गुरुनृसिंह सरस्वतींचे दर्शन घेऊन त्यांची यथासांग शोडशोपचारे पूजा केली त्या दोघांचे के हृदय कृतज्ञतेने भरून आले श्री गुरुंच्या कृपा आशीर्वादाने ते कुटुंब वैश्वर्य संपन्न झाले त्यांना धन धान्य पुत्रपौत्र सर्व काही भरभरून मिळाले ही, ही कथा सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले श्री गुरु ज्याच्यावर कृपा होते त्याला दुःख दैन्य दारिद्र्य कधीही भोगावे लागत नाही त्याला आठ प्रकारची प्राप्त होतात यासाठी सरस्वती गंगाधर श्री गुरु चरित्र विस्ताराने सांगतात ते श्रवण करणाऱ्या दारिद्र्य भोगावे लागणार नाही अशा रीतीने श्री श्रीगुरुचरित्र अमृतातील बांझमयीस दुभती झाली नावाचा अध्याय बावीसावा समाप्त